नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी KISHOR JAIN, राहणार शिरसाळा. येथील यासाठीचं दुसरं वर्ष आहे माझं. माझ्या शेतीला आज आपल्याकडे पाहुणे आलेले आहे, ते म्हणजे साडशी घेऊन आले आहे. ते आता त्यांना मी एस आर टीबद्दल माहिती दिलेली आहे आणि आपले बोदडचे पंकज दादा कृषी अधिकारी ते पण आलेले आहे. आणि आज त्यांनी आपल्या शेतीला भेट देऊन सण त्यांना काय वाटलं आणि त्यांना काही माहिती नवीन पाहिजे होती ते मी दिली. आणि त्यांना काय म्हणजे एस आर टीमध्ये नवीन काही त्यांनी पण यासाठी केलेली आहे, त्यांचं पण एक पहिलं वर्ष आहे आणि त्यांना यासाठीबद्दल काय नवीन माहिती मिळाली ते तुम ते सांगणार आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी जितेंद्र चौधरी साडशिंगीहून आलेलो आहे. एस आर टी तंत्रज्ञानाविषयी मी व्हिडिओ वगैरे पाहिलेले होते, पण आता तुमच्या शेतावर येऊन खरोखर ॲक्च्युअल मला दिसलं की बा नेमकं काय एस आर टी म्हणजे काय, या एस आर टी तंत्रज्ञानामुळे काय होऊ शकते, किती खर्च कमी होऊ शकतो, हे तुम्ही मला बरीचशी त्याच्याबद्दल माहिती दिली. आणि मजुराची जी टंचाई आहे, ह्या मजुराच्या टंचाई तसंच आपण जी अनावश्यक जो आपला खर्च होऊन राहिला रासायनिकवर, तो रासायनिकचा खर्च कसा कमी करता येईल हे तुमच्याकडे आल्यानंतर चांगल्या प्रमाणात ते लक्षात आलेलं आहे. आता तुम्ही जे काही प्रयोग केलेले आहेत त्याच्यात गहू तुम्ही घेतला, गहू तुम्ही सांगितलं की मी अठरा क्विंटल गहू घेतला एका एकरामध्ये, तर लोकांच्या थैलीला, मग ते बाकीच्या याच्यापेक्षा खर्च करून अठरा घेणं आणि खर्च न करता अठरा घेणं याच्यात जो जी एवढी तफावत आहे हा आपला शेतकऱ्याचा नफाच आहे ना.
लोकवंत थैलीला. बरं बरं,
हा इतरांना देण्यापेक्षा, मजुरांना देण्यापेक्षा हा आपला नफा आहे, याच्यात आपलं उत्पन्न वाढून राहिलं आहे. ह्या अशा ज्या काही गोष्टी आहेत, आता तुम्ही नवीन तंत्रज्ञान घेतलं की बाबा कमी अंतर केलेलं आहे आणि कमी लागवड जास्त संख्या वाढवून उत्पन्न कसं वाढेल हे तुमच्याकडे आल्यानंतर पाहायला मिळालं. इकडच्या शेतात तुम्ही जे तणनाशक वापरलेलं आहे त्याला अजूनपर्यंत कपाशीला कुठलंही खत वगैरे दिलेलं नाही, रासायनिक खत दिलेलं नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या काही आपल्या चुकतोय ते लक्षात आलं आमच्या, आणि आम्ही आता त्या गोष्टीने त्या दृष्टीने त्याच्यात सुधारणा करणार आहे. आम्हाला ह्या गोष्टी त्यात लक्षात येऊन गेलं.
धन्यवाद. तुम्ही सांगा.
अं, मागील वर्षी जेव्हा मी आलो होतो तेव्हा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओचा आज असा फायदा झाला की आज बोदवड तालुक्यामध्ये साधारणतः शंभर एकरावर एस आर टी तंत्रज्ञानाने लोक शेती करायला सुरुवात झालेली. त्यातल्या काही शेतकऱ्यांना थोड्या थोड्या काही ज्या अडचणी येतात, बारीक सारीक अडचणी येतात, त्यात एक अं, जितेंद्र किशोर चौधरी प्रगती शेतकरी संस्था मिरची त्यांनी म्हणे कसं करता येईल, काय करता येईल, म्हटलं चला आपणच जाऊया प्रत्यक्ष या प्लॉटवर व्हिजिट करूया. आणि ज्या मागच्या वर्षी ज्यांनी सोळा एकर जी शेती केली होती त्यांच्यातले काही जे आपल्या अडचणी जातात ते पाहण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. तर त्याच्या माध्यमातून त्यांना त्यांचा माल लवकर पक्व होणार आहे आणि कापूस उत्पन्न झाल्यानंतर त्यांचा परत दुसऱ्या पिकासाठी ती शेती तयार होणार आहे. म्हणजे तुम्हाला एका वर्षामध्ये साधारण जर तुमचं पाण्याचं क्षेत्र असेल चांगलं, तीन पिकं तुम्ही आरामात व्यवस्थित चांगलं करू शकता. आणि याच्यात वेळचा खर्च, कंटिन्यू नांगरटी वखरटी करण्याचा जो खर्च आहे तो कमी होतो आणि जो मजूर म्हणजे निंदन असेल ह्या गोष्टीचा असेल, तणनाशकामुळे तुमचं तण ती जमीन काढल्यामुळे सेंद्रिय कर्ब वाढतो. या गोष्टी बेसिक गोष्टी म्हणजे शेतकऱ्यांना कळल्यामुळे त्यांचा खर्च वाचतो. तर आज शेती लोक शेती लावून टाकतात, लोक त्यांना करून टाकतात, शेती स्वतः ती शेती करायला लागले, हा त्याच्यात जास्त फायदा आहे. Thank you.
धन्यवाद.